नमस्कार मित्रांनो, पारू सव्वीस ऑगस्ट प्रोमोमध्ये प्रीतू झुलत येतो आणि खुर्चीला धडकतो आणि म्हणतो, "Hi, hello, good morning everyone." आता सगळे क्लायंट प्रीतूला बघत असतात आणि त्याची अशी अवस्था बघून कुजबुजायला लागतात. तेवढे ताईला येते आणि कानाखाली देत म्हणते, "प्रीतम." दिशा घाबरते आणि कोपऱ्यात शिरते. आईला प्रीतमला म्हणते, "तुझी हिंमत कशी झाली दारू पिऊन ऑफिसमध्ये यायची?" आता क्लायंटला म्हणते, एक आई म्हणून, किर्लोस्कर ग्रुप कंपनीची मालकीण म्हणून हात जोडून म्हणते, आज माझा पराभव झाला. प्रीतमकडं रागात बघत म्हणते, आई म्हणून मी संस्कार देऊ शकले नाही. आता प्रीतूला खूप वाईट वाटतं. तो बोलायचा प्रयत्न करतो पण हिंमतच होत नाही. स्वतःचं डोकं नसलेल्या आदित्याला प्रीतमचा खूप राग येतो. आता पारू दिशाकडे बघते, तिला खूप राग येतो. अखेर ती आईल्याशी बोलण्यासाठी तोंड उघडते. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच आईल्या पारूचं ऐकेल की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.